Bhadgaon नगर परिषदेकडून नागरिकांना वाढीव कर आकारणी संदर्भात नोटीसद्वारे कळविण्यात येत आहे. अशा अनेक तक्रारी जनतेकडून येत असून या करवाढीस जनतेचा विरोध आहे. शहरवासियांना पुरेशा मूलभूत सुविधा नसताना ही करवाढ अन्यायकारक आहे. याबाबत नगर परिषदेने योग्य तो खुलासा करावा आणि ही अवाजवी करवाढ रद्द करावी, अन्यथा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष तीव्र आंदोलन छेडेल, असा इशारा आज दिनांक सोळा जून दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजेच्या सुमारास पक्षाच्या नेत्या वैशालीताई सूर्यवंशी यांच्या मार्गदर्शनाखाली नगर परिषद कार्यालय अधीक्षक पंकज सूर्यवंशी यांना निवेदनाद्वारे माजी नगरसेविका योजना पाटील, माजी नगरसेवक मनोहर चौधरी, तालुका प्रमुख चेतन पाटील, शहराध्यक्ष मनीषा पाटील, युवाधिकारी भैया राजपूत, युवासेना प्रमुख रोनित अहिरे, समन्वय भूषण देवरे, उपप्रमुख सत्यजित पाटील, दत्तात्रय पाटील यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने दिले आहे. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.